नमस्कार. आजचा सुंदर विचार. मित्रांनो, आजचा सुंदर विचार ऐकण्यापूर्वी माझी आपणास एक विनंती आहे की हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर लाईक या बटनाला, या ठिकाणी असणाऱ्या लाईक बटनाला क्लिक करा. त्याचप्रमाणे अजूनपर्यंत Rayat Sevak Sachidanand zaware sir या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, या ठिकाणी असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करून सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे त्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल या बटनास क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेले नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचले जातील. त्यानंतर खाली कमेंट आहे, त्यामध्ये ॲड अ कमेंट या सेक्शनला क्लिक करून आपली कमेंट त्या ठिकाणी नोंदवा आणि कमेंट नोंदवल्यानंतर अशा पद्धतीचं जे चिन्ह आहे त्याच्यावर क्लिक करून ती कमेंट आपल्या सर्व मित्रांना आणि मला पाठवा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर या बटनाला, या ठिकाणी असणाऱ्या व्हिडिओ खाली असणाऱ्या शेअर बटनाला क्लिक करून आपल्या मित्रांना व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा इतर माध्यमातून पाठवा, जेणेकरून आपल्या मित्रांनाही या व्हिडिओचा लाभ घेता येईल. चला तर मग आज या ठिकाणी ऐकूया आपला सुविचार. मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आजचा सुंदर विचार म्हणजेच सुविचार. समजदार व्यक्ती सोबत केलेली काही वेळ चर्चा ही हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा श्रेष्ठ असते. मित्रांनो, समजदार व्यक्तीसोबत केलेली काही वेळ चर्चा ही हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा श्रेष्ठ असते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.